घराणेशाहीपासून कोणतंही क्षेत्र लांब राहिलेलं नाही. पत्रकाराचा मुलगा पत्रकार होतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, समाजसेवकाचा मुलगा समाजसेवक होतो.
ते चालतं.
ते चालतं नाही, ती वस्तुस्थिती आहे.
मग पण तिकडं घराणेशाही म्हणून बघितलं जात नाही.
प्रका म्हणजे बाबा आमटेंचा मुलगा प्रकाश आमटे जर सामाजिक कार्याचा वरस वारसा घेऊन जर समाजकार्य करणार असतील तर त्यांना तुम्ही घराणेशाही म्हणाल का?
तर घर तिथं नाही म्हटलं जात, फक्त राजकीय क्षेत्रातच म्हटलं जातं.
मग मुद्दा असा आहे की नाही, त्याच्यातही माझं असं म्हणणं आहे की घराणेशाही त्याच्यामुळे कोणत्याही क्षेत्रापासून लांब नाही. घराणेशाही टाळू शकेल असा कोणताही पक्ष नाही. हे एवढंच काय, शेजारच्या तालुक्यात घराणेशाही नाही का?
आहे ना,
मग फक्त इथंच म्हणजे बांध ओलांडला की घराणेशाही चालू होते, बॉर्डरच्या इकडं घराणेशाही बंद होते, असं होऊ शकतं का? घराणेशाहीच्या बाबतीत माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि ते माझं आवडतं वाक्य माझं आहे की वारसाने संधी मिळते, कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं.
करावं लागतं.
एखाद्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टर झाला पण त्याच्या जर गोळ्यांनी जर औषधांनी जर गुण येत नसेल तर कोणी त्याच्याकडे जाणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला कर्तृत्व सिद्ध करावं लागेल. आमच्या परिवारातले लोक कोणी जर येत असतील कर्तृत्वावर आणि ते जर नाही कर्तृत्व करू शकले, ते जर परफॉर्मन्स नाही दाखवू शकले, ते जर काम नाही करू शकले तर लोक त्यांना पुढच्या निवडणुकीत नाकारतील.
परंतु ज्यांनी तुमच्यावर घराणेशाहीची टीका केली त्यांनी आज तेच पावलं उचललीत.
नाही, ही खऱ्या अर्थाने फसवणूक आहे. एक तर तुम्ही तो मुद्दा घेऊच नका, नाही तर घ्यायचा असेल तर तो प्रामाणिकपणे त्याच्यावर तुम्ही ठाम राहा.
ठाम राहिलं पाहिजे.